जण विचारतात, सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांच्या हातामध्ये गोटी असते आणि ती गोटी असलेला फोटो घरात ठेवायचा नाही, ती गोटी असलेली मूर्ती घरात ठेवायची नाही म्हणे का? तर त्या गोटीचा काहीतरी वेगळा संभ्रम, काहीतरी वेगळ्या गोष्टी लोकांनी लावले. तर लक्षात ठेवा, जो ब्रह्मांडाचा नायक आहे, ज्याच्या नावामागे आपण बिरुदावली लावतो, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, जो ब्रह्मांडाचा नायक आहे, ज्याच्या हातात सगळं ब्रह्मांड गोटी रूपानं बसलेला आहे, त्या ब्रह्मांडाच्या नायकाला त्या गोटीचा दोष लागेल? लक्षात घ्या, भीतीच्या आणि अंधश्रद्धेच्या अवडंबरात अडकू नका. दहा बोटाची करुणी केळ, मस्तिष्काचे करुणी श्रीफळ, अर्पा गुरु लागी ते. वाक्य आहे की ही दहा बोट म्हणजे आपली केळं समजा, मस्तिष्क म्हणजे नारळ समजा आणि श्रद्धेनं त्या भगवंताच्या पायात रुजू करा, आपली सेवा शंभर टक्के रुजू होईल. महाराजांना कसला दोष लावताय? महाराजांच्या हातातल्या गोटीला महाराजांना दोष लागेल? अरे जो दोषमुक्त करणारा ब्रह्मांड नायक आहे त्याला दोष लावण्याचा, त्याच्या असण्यानं त्याच्या हातात गोटी असण्याचा दोष कुठला हो? शक्य नाही. म्हणून लक्षात घ्या, अशा कुठल्याही अवडंबराच्या, अशा कुठल्याही अंधश्रद्धेच्या मागे लागू नका. दहा बोट म्हणजे दहा केळ, मस्तिष्क म्हणजे नारळ, मनापासून अर्पण करा, स्वामी तुमचे होतात.